आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आणि निंबोडी गाव ते ग्रामदैवत खंडोबा महाराज यांच्या दर्शी आम्ही आजपासून प्रचाराला सुरुवात करत आहोत. मी विनोद साहेबराव साळवे, श्रीगोंदा मतदारसंघ 226मधून सैनिक समाज पार्टीतर्फे अर्ज दाखल केलेला आहे विधानसभेचा. आम्ही प्रस्थापित घराणेशाहीच्या विरोधात आम्ही सर्व छावा संघटनेचे पदाधिकारी, माजी सैनिक, सैनिक समाज पार्टी, आम्ही सर्व मिळून यांच्या विरोधात एक लढा उभारून आज आम्ही आमचं उमेदवारी करत आहोत. आणि निश्चितच यांच्या सर्वांच्या, आमच्या मित्रपरिवाराच्या मार्गदर्शनानुसार आम्ही निवडूनच येऊ अशी मला पूर्ण खात्री वाटते.
मतदारसंघ श्रीगोंदा येथील उमेदवार विनोद दादा साळवे यांच्या प्रचारात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज प्रचाराचा समारंभ करण्यात आलेला आहे. श्रीगोंदा मतदारसंघातील प्रश्न असतील, याबाबत विनोद साळवे साहेब शैक्षणिक असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, हे हिरारीने मांडतील. सैनिक समाज पार्टीच्या वतीने त्यांना दिलेली उमेदवारी ते सार्थ करतील, हा आमचा अभिमान आहे. आणि त्यांना दिलेलं चिन्ह आहे तुतारी. तुतारीच्या बटनापुढं 20 तारखेला बटन दाबून प्रचंड मतांनी आमचे सर्व बांधव विजय करतील ही आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.